शिवसेनेला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना पक्ष म्हणून त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, आम्ही कुठेही किती सीट मिळणार, कोण उमेदवार, कुठेही जाऊन आम्ही कुठल्याही प्रकारची घोषणा ना आमच्या कुठल्या नेत्यांनी केले. आम्ही सर्वतोपरी महायुतीच्या मर्यादा पाळलेल्या आहेत. जी काय चर्चा होते हे भाजपचे दिल्लीतील शीर्ष नेतृत्व गृहमंत्री माननीय अमितभाई शहा असतील, त्यांचे अध्यक्ष असतील माननीय नड्डा साहेब असतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष माननीय खासदार प्रफुल्लजी पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे आणि राज्याचे उपमुख्य राज्याचे उपमुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब हे दिल्लीला जाऊन आम्ही चर्चा करतो आणि महायुतीचे जे काही सन्मानपूर्वक प्रत्येक पक्षाला जे खासदारकी लढायला मिळेल याबद्दलची आमची ही स्पष्ट भूमिका आहे. आम्ही कुठेही हा मतदारसंघ आम्हालाच मिळाला पाहिजे, हाच आमचा उमेदवार आहे, आमच्या कुठल्याही नेत्याने असं कुठलंही वक्तव्य आम्ही ना समाज माध्यमांवर ना मीडियासमोर केलेलं आहे. त्यामुळे आम्ही महायुतीची मर्यादा, महायुतीमधला समन्वय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपने आम्ही पूर्णतोपणे पाळलेला आहे.
अजितदादा स्वतःच्या स्वार्थासाठी महायुतीत आलेले आहेत असं त्यांनी म्हटलं.
आता महायुतीमध्ये जेव्हा त्यांना घेण्याचा निर्णय झाला, तो जो निर्णय ज्यांनी घेतला त्यांना हा प्रश्न जर शिवतारेंनी विचारला तर हे अधिक उपयुक्त ठरेल.
काल तुम्ही कल्याण संदर्भात पण इशारा दिला होता, आज देखील शिंदेशाही ठाण्यात संपवायचे का असं म्हणतात. काय एकंदरीत तुमचे बघायला तर कार्यकर्ते कशाप्रकारे कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी देखील सांगितलं पाच लाखाहून अधिक हे विरोधात मतं आहेत पवारांच्या.
ती जी मतं होती ना ती राहुल कुल यांच्या सौभाग्यवती कमल चिन्ह घेऊन उभ्या होत्या, त्याला मिळालेली होती. त्यामुळे निवडणुकीची आकडेवारी सांगताना जे तथ्य आहे ते माणसांनी बोलावं. पुरंदर विधानसभेमध्ये पुरंदरच्या जनतेनेच आपल्या उर्मटपणाचा, आपल्या उद्धटपणाचा पाडाव केला आणि त्यामुळे संजय जगताप हे तिकडनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीचे उमेदवार म्हणून निवडून आले. आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही नेत्याचा अपमान होईल, कुठल्याही पक्षाचा अपमान होईल अशा प्रकारचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत नाही. पण आमच्या शक्तिस्थळांवर, आमच्या नेत्यांवर जर सातत्याने आघात कोण करणार असेल तर त्याचं प्रत्युत्तर राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते म्हणून आम्हाला द्यावंच लागेल.
मात्र त्यांनी अजेंडा घेतला की अपक्ष लढवणारच, त्यामुळे कुठेतरी महायुती.
म्हणून मी म्हटलं ना की याबद्दलची भूमिका आता शिवसेना पक्ष आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना आपली भूमिका पक्ष म्हणून स्पष्ट करावी लागेल.
ओके.